रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज नर्मदा परिक्रमा 16वा दिवस. आज आम्हाला जायचं होतं पुढच्या प्रवासाला, पण पाऊस असल्यामुळे आम्ही आज याच आश्रमामध्ये थांबलो. बाबा म्हटले जाऊ नका पुढं, तुमची व्यवस्था होणार नाही. खूप सुंदर व्यवस्था आहे आणि आज आम्ही इथंच थांबलो. तुम्ही आश्रम पाहून घ्या, किती सुंदर आश्रम आहे.
नर्मदे हर. 100%. हो. नर्मदे.